नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, मी मायक्रोफ्रेशचा क- प्रतिनिधी सचिन पानसरे. आपण द्राक्ष बागेमध्ये आलो आहे. साधारण मागच्या दहा दिवसापासून सततचा पाऊस चालू आहे. तर त्या पावसामध्ये द्राक्ष बागेमध्ये भरपूर ठिकाणी अ, या पद्धतीचा करपा आपल्याला दिसून येत आहे. पानांवर पण आणि फाट्यांवर पण चांगल्या पद्धतीचे केमिकलचे स्प्रे जाऊन पण आपल्याला करपा भरपूर ठिकाणी दिसत आहे. तर अ, त्या करप्याला नियंत्रण करण्यासाठी आपण एजिलॉन डी एक्स हे प्रोडक्ट वापरणार आहोत. त्याचा फायदा असा की याच्यात युनिक कॉम्बिनेशन आहे बॅसिलस आणि सुडोमोनस बॅक्टेरियाचं. जे काय कराल, तुम्हाला पाऊस स- सतत जरी चालू राहिला तर बॅक्टेरिया हा दीर्घकाळासाठी त्याच्यावर कंट्रोल करत राहील. आणि तुम्ही हे एजिलॉन डी एक्स केमिकलसोबत कॉम्बिनेशन घेऊ शकता, जसं की तुमचं झेड अठ्ठ्याहत्तर झालं, सिविक झालं, अँट्राकॉल झालं, कर्जट झालं. याचं प्रमाण दोनशे अ, पाण्यासाठी दोनशे ग्रॅम आहे आणि खूपच प्रभावी नियंत्रण अ, करप्यासाठी किंवा भुरी असेल, डावणी असेल, या तिघांवर पण खूप चांगल्या पद्धतीचं नियंत्रण तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.